मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेमच्या आजच्या भागात आपण बघणार आहोत, जीवा नंदिनीला खुश करण्यासाठी तिला सरप्राईज द्यायचं ठरवतो. त्याच्यामध्ये मिथुन काकाही त्याची मदत करतात. मिथुन काका जीवाला म्हणतात, आली आली नंदिनी आली. जीवाने एक चिठ्ठी ठेवलेली असते देवाऱ्याजवळ. ती चिठ्ठी नंदिनी उचलते आणि वाचते. त्या चिठ्ठीत लिहिलेलं असतं, गंमत आहे एक, ओळखून दाखव बरं, जिन्यापाशी ये, तुला मिळतील तुझी उत्तरं. नंदिनीलाही काही कळत नाही. तर इकडे वसुआत्या काव्याच्या रूममध्ये जातात आणि तिला काहीतरी काहीतरी उगाच विचारत असतात, म्हणजे क्लासला गेली नाहीस का, असं तसं काहीतरी. तेव्हा काव्या त्यांना म्हणते, हा आमच्या नवरा बायकोमधला प्रश्न आहे, तो आमचं आम्ही बघून घेऊ. तेव्हा वसुआत्या तिला म्हणतात, तू असंच आयुष्यभर टोमणेच देत राहा. म्हणून त्या तिथून निघतच असतात. तोपर्यंत टेबलावर असलेल्या लिफाफ्याला त्यांचा धक्का लागतो आणि तो खाली पडतो. तर त्यामध्ये डिवोर्सचे पेपर असतात. तर आता हे पेपर्स वसुआत्या बघतील का, नंदिनीला तिच्या प्रश्नांची उत्तरे मिळतील का, हे जाणून घेण्यासाठी पाहत राहा लग्नानंतर होईलच प्रेम.